नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Study Diaries YouTube चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, LLB CET 3 year आणि LLB CET 5 इयरचे कॅपचे फॉर्म सुरू झालेले आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना असा प्रश्न पडला होता की हे फॉर्म भरायचे कुठून. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगणार आहे की LLB CET 3 year आणि LLB CET 5 इयरचे कॅपचे राऊंड फॉर्म भरण्यासाठी कोणती वेबसाईट आहे. सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो, cetcell.mahacet.org या वेबसाईटवर आपण आलेलो आहोत. या मेन वेबसाईटवर आल्यानंतर इथे आपल्याला ॲडमिशन प्रोसेस इयर 2024 आणि 25वर क्लिक करायचं आहे. इथे आल्यानंतर आपण एका नवीन विंडोमध्ये जाणार आहोत आणि या विंडोमध्ये आपण आल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, कॅप 2024 आणि 25चा डॅशबोर्ड आपल्यासमोर ओपन होणार आहे आणि यामध्ये वेगवेगळ्या कोर्सेसची वेबसाईट आपल्याला पाहायला मिळणार आहे. अंडर ग्रॅज्युएट कोर्सेस या खाली विद्यार्थी मित्रांनो LLB 5 year आणि LLB 3 इयरची वेबसाईट आपल्याला मिळणार आहे. येथे आपण LLB 3 year करता जर क्लिक केलं तर इथून आपण डायरेक्टली LLB 3 इयरचे फॉर्म भरण्यासाठी वेबसाईटवर आपण लॉग इन होणार आहोत. LLB 3 year cap 24.mahacet.org या वेबसाईटवर आपल्याला कॅपचे फॉर्म भरता येणार आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण LLB CET 3 इयरच्या वेबसाईटवर आपण आलेलो आहोत. येथे आल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला कॅपचा फॉर्म कशा प्रकारे भरायचा याचा व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळणार आहे यूट्यूबवर. त्याची लिंक इथे दिलेली आहे, मराठीमध्ये पण आहे आणि हिंदीमध्ये पण आहे. विद्यार्थी मित्रांनो, या वेबसाईटवर आपण पाहू शकता की संपूर्ण अपडेट्स आलेले दिसणार आहेत आणि इथे न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. ऑनलाईन संपूर्ण फॉर्म भरता येणार आहे. त्याकरता ॲडमिशनचं स्केड्यूल इथे दिलेलं आहे, खाली संपूर्ण माहिती पुस्तिका आणि इम्पॉर्टंट डॉक्युमेंटबद्दल माहिती दिलेली आहे. येथे गव्हर्नमेंट गॅझेट आणि GR दिलेले आहेत. त्याबरोबर विद्यार्थी मित्रांनो, येथे आपल्याला CBSE पॅटर्नमधून जे विद्यार्थी येतात, त्याचबरोबर IGC ICSE बोर्डामधून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कन्व्हर्जन सर्टिफिकेट कशा प्रकारे बनवायचं त्याचं फॉर्मॅट इथे दिलेलं आहे. यावर क्लिक करून ते तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याचबरोबर त्या खाली जर आपण आलो तर conversion certificate for graduation and post graduation 2024 याकरता आपण फॉर्मॅट आपल्या इथे मिळणार आहे. त्याचबरोबर LLB 3 इयरकरता कोणकोणते डॉक्युमेंट रिक्वायर्ड आहेत, इम्पॉर्टंट आहेत, त्याची माहिती इथे दिलेली आहे. संपूर्ण PDF दिलेली आहे, ती तुम्ही डाउनलोड करा, त्याचे प्रिंट काढा आणि विद्यार्थी मित्रांनो व्यवस्थितरित्या ते भरा. त्याकरता आपल्या चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ मिळतील की कशा प्रकारे कन्व्हर्जन सर्टिफिकेट बनवायचं, कशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला डॉक्युमेंट कोणकोणते आवश्यक आहे. त्याचबरोबर LLB 3 इयरकरता रजिस्ट्रेशनचं स्केड्यूल इथे पाहायला मिळणार आहे.
अशा प्रकारे संपूर्ण माहिती आपल्याला LLB 3 year संदर्भात या वेबसाईटवर पाहायला मिळणार आहे. आणि कॅपचा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही CET सेलच्या अधिकृत नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्टही करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, इथे तो कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण फॉर्म इथे भरता येणार आहे. तुम्हाला जर फॉर्म भरताना काही अडचणी आल्यास विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करू शकता. आमची टीम तुम्हाला यावर नक्कीच तुम्हाला मदत करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.